यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन. ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या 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 दिन थे। बिगड़े हुए इंसान थे, शैतान की संतान थे। लेकिन ब्रदर जो भी कहो वो यार ही तो जान थे. कॉलेज की कुड़ी से करने आंखें चार के दिन थे, आए जिंदगी में पहले पहले प्यार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे।
ओ खरबूजों को खरबूजों की मिली सी संगत के अपने वो दिन. ओ जीवन पे नई जवानी की चढ़ी सी रंगत के अपने वो दिन. याद है फिल्मों के पुराने आर डी बर्मन के वो गाने, बैंड के कीबोर्ड के और गिटार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे. वो दिन भी क्या दिन थे.
याप्रमाणे कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करत आपण पाहुण्यांचे स्वागत करतो. सुरुवातीला आपण पाहुण्यांचे स्वागत करू. त्यासाठी मी सुरुवातीला
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागतम सुस्वागतम हो थोर आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम हो शब्द झाले चांदणे. राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. स्वागतम सुस्वागतम हो थोर आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम हो शब्द झाले चांदणे.
द्या गुरुजन पालकानो कौतुकाची थाप हो.
द्या गुरुजन पालकानो कौतुकाची थाप हो. सोहळ्याचे
सोहळ्याचे स्वप्न आहे आपणाला.
दहावी बारावी झाल्यानंतर बरेच विद्यार्थी बाहेरगावी शिक्षण, बरेच विद्यार्थी दूर दूर निघून जातात, पण दूर गेल्यावरही असतात. आजकाल मोबाईलद्वारे अधूनमधून संवाद होत असतो, परंतु तो तात्पुरता असतो. परंतु उद्देशाने या माजी विद्यार्थ्यांनी त्यातल्या त्यात Divakar Sonune याच्या मनात विचार आला की आपण सुद्धा एखादा कार्यक्रम करावा आणि अगोदर दोन तीन कार्यक्रम या ठिकाणी पार पडले आहेत आणि त्यांनी त्याला लगेच नियोजन पण केलं आणि त्यांच्या सर्व पांगलेल्या दूर गेल्या. विशेष म्हणजे दिवाळी असल्यामुळे या सर्व मुली माहेरी आल्या. वास्तविक त्या एवढ्या आल्या नसता कदाचित इतर वेळी कार्यक्रम झाला असता तर. आणि हा सुद्धा एक चांगला योग. हा कार्यक्रमाचा हा
त्या पदावरती आहे, कुठे स्थावर आहे, तुम्ही काय करता, कोणी क्षेत्रात आहे, हे आम्हाला माहित असणं आवश्यक. कारण आम्ही तुम्हाला माहित आहे आम्ही कशा प्रकारचे कुठे आहे, आम्ही एकाच ठिकाणी आहोत, आहे की नाही? पण तुम्ही काय करता, तुम्ही परिचय द्यायचा, कोण क्षेत्रात आपण काम करतोय हे आम्हाला ज्ञात करा.
परिचय देताना हायगाई करायचं नाही,
माझा व्यवसाय टेलर.
अ, सर्वप्रथम सर्व मित्र आणि मैत्रिणींना माझा नमस्कार आणि तसेच अ, सर्व गुरुजन वर्गांना माझा नमस्कार. अ, मी सुजित वसंत चोपडे, माकोडी, आणि मी सध्या पुण्याला असतो. मी दहावीपर्यंत इथे शिकलो, त्यानंतर डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग केलं आहे आणि सध्या मी पुण्याला जॉब करतो. आणि मला एक मुलगी आहे आठ वर्षाची आणि राहायला मी पुण्यामध्ये पुनावळे ह्या एरियामध्ये आहे आणि माझं जॉब लोकेशन बाणेरमध्ये आहे. धन्यवाद.
मैत्रिणींनो तसेच गुरुजन वर्ग यांना माझा सादर नमस्कार. मी श्रीकृष्ण रामभाऊ फेगडे, माकुळ पाचवीला असतो आणि तसं भरपूर छानच आहे माझं चालू आहे एकंदरीत. सर्व गुरुजन वर्गांचा आशीर्वाद आणि मित्रांची सोबत, त्यामुळे मी आनंदी आणि सुखात आहे. धन्यवाद.
नमस्कार गुरुजनांनाही नमस्कार. माझा माझं नाव विशाल संजय बडे, मी माकोडी. मी सध्या आता मलकापूरला जॉब करतो, कौस्तुभ हॉस्पिटल लिटिल मराठी डॉक्टर यांच्याकडे.
काय म्हणून?
कंपाऊंडर.
आणि मला एक सहा वर्षाची मुलगी आहे. धन्यवाद.
यांना साष्टांग नमस्कार. सर्व गुरुजन यांना साष्टांग नमस्कार. माझं नाव ललित भास्कर मारकडे, माकोडी. मी आधी पुण्याला जॉबला होतो. त्यानंतर मी आता इथं पिंपरीगवळी इथं सार्थक कृषी केंद्र म्हणून चालू केलेलं आहे. ठीक आहे. मुलं वगैरे अजून काही नाही.
करून त्यांनी हे राष्ट्रीय विद्यालयाचं रोपटं रोपटाचं रूपांतर आज वटवृक्षात झालेलं आहे. त्यांना नमन करून तसेच माझे शिक्षक, सर्व शिक्षक यांना माझा नमस्कार. सर्व माझे मित्र आणि मैत्रिणींना माझा नमस्कार. आणि मी जॉबला औरंगाबादला आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर I C power या कंपनीत आहे. मला दोन मुलं आहे आणि मी तिथं स्थायिक आहे. माझं नाव कमलाकर भास्कर काळे. सर
माझे मित्रमंडळी यांना माझा नमस्कार. मी दिलीप दिनकर लेणेकर, माकोडी. मी सध्या मलकापूर मूकबधिर विद्यालय मलकापूर येथे शाळेत शिपाई म्हणून कार्यरत आहे. मला दोन मुलं आहे. एक मुलगा सहावीत आणि दुसरा मुलगा दुसऱ्या वर्गात आहे.
सर्वांना नमस्कार. माझं नाव प्रवीण देवदास खडचे, माकोडी. मी प्रायव्हेट क्षेत्रात काम करतो टीम लीडर म्हणून आणि माझा एक मुलगा आहे सात वर्षाचा.
मी सध्या सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे. मी ऑर्डनन्स फॅक्टरी अंबाझरी नागपूर इथे सध्या कार्यरत आहे. मला एक पाच वर्षाची मुलगी आहे. धन्यवाद.
आज्ञाधारक विद्यार्थी होता, म्हणजे टॉपर म्हणता येईल. एक हुशार विद्यार्थी होता आणि त्यांनी दहावीचं दहावीमध्ये टॉपच होता रामेश्वर आपल्या शाळेत. आणि तो तेवढा एकटाच आहे की तो म्हणजे नाही नाही सिन्सिअरपणे क्लास करायचा. माकोडीच्या आम्ही तर मध्ये मध्ये झालं आहे दोन पिरियड चार पिरियड करून.
धन्यवाद, धन्यवाद.
माकोडी. माझा कामाचा धंदा ठेकेदारी. मला दोन मुलं आहे. एक मुलगा I T आयला मोताळा, एक मलकापूरला नववीला. धन्यवाद.
गुरुजी वर्ग, माझ्या मित्रांनो, माझं नाव दिनकर कडू सरोदे आहे. मी प्रॉपर माकोडीचा आहे, पण मलकापूरमध्ये राहतो. माझा स्वतःचा business building Sarode building painting, घर घर कलरिंगचे कामं करतो. माझं तीन मुलं आहे मला, दोन मुली एक मुलगा. बस, धन्यवाद.
शेतीचा व्यवसाय करतो.
व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व सन्मान्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव राहुल वराडे. माझं शिक्षण एम बी ए पुणे येथे झालेलं आहे, पण मी सध्या शेती करतो. मला एक तीन वर्षाचा मुलगा आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझं नाव रितेश अरुण कुलकर्णी आणि माझा व्यवसाय शेती आहे आणि मला एक सात वर्षाचा मुलगा आहे.
राहणार पिंपरी गवळी. माझा उद्योग शेती आहे. मला दोन मुलं एक मुलगा आहे.
लेकरं श्री सुधाकर पाटील त्यांचे चिरंजीव, यांची आई आमचीच विद्यार्थिनी आणि सुनंदा सुनंदा पाटील सुधाकर पाटलांच्या पत्नी आणि हा दोघांचा मुलगा म्हणून आमचा नातू.
नमस्कार, माझ्या मित्र आणि मैत्रीण सर्वांना नमस्कार. माझं नाव गणेश भानुदास चौधरी. मी M S C organic chemistry केलं आहे आणि मी आता सध्या मुंबईला जॉबला आहे as a quality control executive.
आणि मित्र परिवार यांना माझा नमस्कार. माझं नाव महेंद्र नथू तायडे, राहणार माकोडी. सध्या पुणे इथं राहतो. प्रायव्हेट क्षेत्रामध्ये जॉब करतोय ॲज अ क्वालिटी इन्स्पेक्टर म्हणून. मला एक मुलगी आणि जस्ट आता एक मुलगा झालेला आहे. बस, धन्यवाद. बनतो टर्बो चार्जर मीन्स ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये जेवढी पण टर्बो चार्जेस आहेत ते आमच्या इथं बनतात.
नमस्कार, माझ्या मित्र मित्र मैत्रिणींना माझा नमस्कार. मी माकोडीला असते. माझं नाव रेणुका रेणुका विनोद तायडे. बाबांचं आडनाव राऊत आणि मी एक हाऊसवाईफ आहे.
दीपनगरला असते, पिंपरी गवळीला असते आणि व्यवसाय शेती. भास्कर पाटील आणि सासरचं नाव अर्चना संदीप पिसे. आम्ही अकोल्याला असतो.
मी मलकापूरला राहते.
सध्या पांगरीला राहते.
सोनूनी धामणगाव वडेला असते.
इंगळे, मी जलचक्रला असते.
आजचा हा कार्यक्रम तुम्ही सगळ्या लोकांनी एवढा कष्ट करून उभारला, साजरा केला, हे पाहून आम्हाला एकदम असं उत्स्फूर्त वाटते. आणि तुम्ही इतके कष्ट याच्याबद्दल घेतले आणि सगळ्यांना इतक्या दुरून दुरून सगळे लोक कलेक्ट केले आणि एका ठिकाणी जमून आज हा कार्यक्रम तुम्ही साजरा करत आहात. आम्हाला ह्या पाहून एकदम तुमचा अभिमान वाटतो की मुलं आपल्यावर किती प्रेम करतात हे याच्यावरून दिसून येते आणि आमचं हृदय उफाळून येतं. आता बाकी तुम्हाला उपदेश करण्याबद्दल एवढं काही राहिलेलं नाही. फक्त आम्ही आमचे परिचय देतो म्हणजे आपला कार्यक्रम हा लवकरात लवकर आटोपेल. तर माझं नाव आहे आर एस चोपडे. मी या हायस्कूलमध्ये एकोणीसशे त्र्याहत्तरपासून कार्यरत आहे. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला आपल्या शाळेमध्ये पहिल्यांदा जुनं मॅथमॅटिक्स होतं.
ज्या मॅथमॅटिक्समध्ये विनिमय, ठेवीशे, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज ह्या गोष्टी असायच्या, ती त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरची म्हणजे चौऱ्याहत्तरला जी मॅट्रिकची परीक्षा झाली, खोपडीला सेंटर होतं, ती सगळ्यात जुन्या मॅथमॅटिक्सची परीक्षा होती. त्यानंतर पंच्याहत्तर सालापासून नवीन मॅथमॅटिक्स सुरू झालं आणि ते मॅथमॅटिक्ससुद्धा मीच शिकवत होतो. आणि आजपर्यंत एक म्हणजे जोपर्यंत रिटायर होईल मी दोन हजार आठपर्यंत तोपर्यंत मी ते शिकवलेले आहे. आता माझ्याबद्दल आणखी सांगायचं म्हणजे मला दोन मुलं आहेत. मोठा मुलगा पुण्याला असतो, त्याला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगा इंजिनियर आहे त्याचा आणि मुलगी एम बी बी एस आहे. दुसरा मुलगा खामगावला होता होता इन the sense तो आता नाही आहे, पण त्याला दोन मुली आहेत आणि त्या मुलींचा सांभाळ करणे याची जबाबदारी आता आमच्यावर आलेली आहे. तर आम्ही आमचं आता उरलेलं आयुष्य एक तर पुणा नाहीतर खामगाव अशा दोन ठिकाणी व्यतीत करत आहोत. आम्हाला असं वाटते की हे असल्या प्रकारचे कार्यक्रम तुम्ही अधूनमधून करा, म्हणजे आपली नेहमी नेहमी भेट होत जाईल आणि एकमेकाचे हितसंबंध, एकमेकाचे काही प्रॉब्लेम्स हे सॉल्व्ह होतील. तर तुम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न कराल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. एवढं सोडून एवढं बोलून मी माझी जागा घेतो.
Shri Rajput sir, Shri Arya Chopde sir, Shri Sarkate sir, Shakukar sir, Khurpade sir, Shri Jayesh Patil, R T Kale sir, P D Kachche sir आणि माझे मित्र श्री अंदरे साहेब, जे हे सगळं काम टेंटचं आणि सगळं काम करतात. त्यांचा परिचय अशासाठी द्यायचा की जेव्हा मी पिंपरी गवळीमध्ये पाचव्या वर्गात शिकायला आलो तेव्हा त्यांचे वडील मला शिकवायला होते. फार कमी कालावधीसाठी होते, एखाद्या महिन्या दोन महिन्यासाठी, नंतर ते रिटायर झाले. पण आठवण म्हणून तुमच्या कानात लक्षात घालतो. एकोणीसशे त्र्याहत्तर साली मी देखील इथे सहाय्यक शिक्षक म्हणून माझी नि अपॉइंटमेंट झाली. परंतु आमचा काळ असा होता की शिक्षक ज्या विषयाचे पाहिजे त्या विषयाची मिळत नसत. मग सायन्सचे एक शिक्षक म्हणजे बी एस सी बायोलॉजी आणि केमिस्ट्री शिकवणारे शिक्षक कमी होते. त्याच्यानंतर एका महिन्यानं आपल्याकडे अवतारे सर आले, वरणगावच्या सी एस अवतारे सर, तुम्ही ओळखता ना त्यांना. मग जेव्हा असा विचार झाला की मी तर नोकरीवर लागलो, इथे जागा भरल्या, जागा रिकामी नाही. भाऊसाहेबांनी भाऊसाहेब आर के पाटील माझ्याशी बोलले ते का आता यांना आता आपल्याला आवश्यक आहे, पण आता जागा शिल्लक नाही, मग काय करता येईल? म्हटलं मग मी असं करतो, आर्ट्सचे किंवा इंग्रजी शिकवणारे बरेच लोक आहे, मग मी काही काळ घरी राहतो. ते म्हणत नाही तुमची परिस्थिती गरिबीची आहे, तुम्ही काही घरी राहू नका, कसं ना कसं तुम्ही चालू ठेवा. म्हटलं नाही, नियमात जे असेल तेच होईल. शाळा जरी तुम्ही सुरू केली तरी त्याला गव्हर्नमेंटचे नियम आहे, त्या नियमानुसार चालणार आहे. म्हणून मग मी चौदा पंधरा दिवसाचा राजीनामा दिला आणि अवतारे सर इथे जॉईन झाले. पण परिस्थिती माझी एवढी नाजूक की मग मी या शाळेवर लॅबोरेटरी अटेंडंट म्हणून काम केलं. भाऊसाहेब नाही म्हणून की तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट आहे, तुम्हाला लॅबोरेटरी अटेंडंट लावून आमच्यासाठी कमीपणाची गोष्ट आहे. पण म्हटलं बा माझ्यासाठी नोकर हा कलेक्टर आहे की चपराशी ह्याला महत्त्व नाही, नोकर नोकरच आहे शेवटी. तर तुम्ही काही विचार करू नका, जर देतात असेल तर मला नोकरी द्या. मग त्यांनी मला लॅबोरेटरी अटेंडंट म्हणून एक वर्ष लावलं. एक वर्ष मी जवळपास शंभर एकशे वीस रुपये पगारावर काम केलं. पण सुदैव माझं असं की दुसऱ्याच वर्षी पंच्याहत्तरमध्ये आपल्याकडे ज्युनियर सँक्शन ज्युनियर कॉलेज मिळालं आणि त्या ज्युनियर कॉलेजमध्ये मग मी ज्युनियर लेक्चरर म्हणून झालो, अपॉइंटमेंट डायरेक्ट अकरावी बारावीसाठी. थांबवता येत नाही, सुरू तुम्हाला करता येतं पण तुम्हाला थांबवता येत नाही, कारण त्यात अनेक घटक मग इन्व्हॉल्व होतात आणि ते तुम्हाला लाईनवर येऊ देत नाही. आयुष्यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची की परिस्थिती जशी असेल तसं स्वतःला बदला, किंवा परिस्थिती बदलू शकता शकत असाल तर परिस्थिती बदलवा, पण जर जमतच नसेल तर मोडून पडू नका. त्या परिस्थितीशी स्वतःला जुळवून घ्या, म्हणजे तुमचा आनंद द्विगुणित होत राहील. फ्रस्ट्रेशन किंवा चिंता तुमच्या मागे लागणार नाही. तुम्ही आता खूप अनुभवी आहे, बरेच पैकी लोक आमच्या नजरेत बस भरत नाही आहेत, काही काहीच ओळखीचे राहिले, एवढे मोठे झाला तुम्ही की आम्हाला ओळखता येत नाही, म्हणून तरी आनंद आहे पण तुम्ही आले. हे सौजन्य तुमच्या सर्व मित्रांशी मैत्रिणींशी कायम ठेवा आणि पुन्हा पुन्हा जर तुम्हाला असाच गेट टुगेदर करता आला तर करा, असलो तर आम्ही जरूर येऊ. धन्यवाद.
सोहळ्याच्या कार्यक्रम अध्यक्ष आदरणीय राजपूत सर, माझे सर्व सहकारी श्रीयुत Chopde sir, Sonawane sir, Shevkar sir, Vispute sir, Khurpade sir, Jayesh Patil sir, Aarti Kade sir, P T Patil sir, Anduri sir आणि या कार्यक्रमाचं जे खरं ज्यांनी इथं आयोजन केलं असं म्हणजे दिवाकर आणि माझे सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज हा तुम्ही कार्यक्रम घडवला, खूप अगदी मनाला खूप बरं वाटलं, प्रसन्न वाटलं की खरंच या निमित्तानं स्नेह म्हणजे काय? स्नेह म्हणजे मित्र, जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, सहानुभूती, त्याला मित्र म्हणतात. आणि या खरं जो संगम संयम संगम आहे तो तुम्ही या ठिकाणी घडवून आणला. आणि हा असा कार्यक्रम घडवून आणला म्हणजे या निमित्त तुम्ही आपण काय करतोय सर्वांना समजते आहे, आपण आपला विद्यार्थी काय करतोय आम्हाला ज्ञात झालं, तुम्ही कोण्या पदावरती आहे हे आम्हाला समजलं आणि तुम्ही चांगला बरा कार्यक्रम इथं आणला केला, आम्हाला खूप चांगलं वाटलं. कमलाकरणान मला दोन आठ दिवसाअगोदर फोन केला होता की कार्यक्रमाला सर तुम्ही आवर्जून या. जेव्हा मी इथं लागलो नौखा होतो प्राजक्ता तेवढं की नाही, मी नेमका नौखा दोन हजार एकला माझी अपॉइंटमेंट झालेली आहे. मी मराठी विषय शिकवत होतो आणि अजून मराठी शिकवतो. आता सध्या आम्ही फक्त दोनच जण इथे शिकवतोय सध्या स्थायी आहोत, सुपत विस्पुते सर आणि मी, बाकी सर आमच्या रिटायरमेंट झालेलं आहे आणि अजूनही मराठी शिकवतोय. फक्त थोडक्यात सांगू इच्छितो की आपली माय मराठी बोली आहे, आपल्या माय मराठी बोलीचं तुम्ही जतन करा, पाश्चिमात्य संस्कृती जतन करू नका, एवढं मी सांगतोय. आज एक थोडक्यात सांगतो, आज तुम्ही मम्मी पप्पा डॅडी पप काय जे वापरत हे बरोबर नाही, आपली भारतीय संस्कृती आहे. थोडक्यात सांगतो मराठी भाषा किती मान आहे पहा. उदाहरणार्थ इंग्रजी आहे के आणि शी शब्द क म्हणतो आपण, म्हणतो की पण नाही, पण मराठी भाषेत इतकी माना की एका शब्दानं पूर्ण वाक्य तयार करू आपण. उदाहरणार्थ पहा, काल काकाने काकूला काळ्या काठीने काढले कारण काकूने काकाच्या काळ्या कोटातील कोटाच्या कामाची कागदे कात्रीने कसा कसा कापली, पूर्ण क शब्द आपण नाही नाही म्हणजे आपली मायाबोली भाषा मराठी आहे, म्हणून आपल्या भाषेचं आपण जतन करा. मम्मी म्हणजे काय, मेलेल्या माझं थडगं. आईला म्हणतो मम म्हणजे आई म्हणजे आ म्हणजे आत्मा म्हणजे ईश्वर, बरोबर की नाही? म्हणून आपण आपल्या आईला आज आईच म्हटलं पाहिजे. बाबा ओतप्रोत बाप शब्द म्हटलेला आहे, जेव्हा जेव्हा मोठे मोठे संकट येते तेव्हा आपण बापाला हाक मारतोय, आहे की नाही? म्हणून आई आणि बाबा हे दोन शब्द वापरा, हे तुम्हाला एवढं सांगतोय आणि तुम्हाला इथे बोलवलं, आम्हाला अभिमान आहे. ठीक आहे, या ठिकाणी खूप बोलायचं वाटतं पण आता या ठिकाणी आपला वेळ नाही आहे, माझ्या इथं मी पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
माझे सहकारी आजी आणि माजी, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्र, आज या स्नेह संमेलनाला जवळपास वीस ते बावीस वर्ष होत आहे की ज्यावेळेस आता मी होतो तुमचा वर्ग शिक्षक,
ते दिवसही आठवत आहेत. हा, की बरेचसे असे काही विद्यार्थी कितीही हा सूचना देऊन, किती गोष्टी सांगून जे ऐकत नव्हते. हा हा नाही, दिवाकर आहे आणि आहे असे विद्यार्थी अजून. हा, त्यात सिन्सिअर विद्यार्थी रामेश्वर होता. हा, मी आहे ना त्याला <laughs> बरोबर आहे, तो होता म्हणूनही एम एस सी केलं तो. हा, आता त्यावेळची परिस्थिती ही फार वेगळी होती. हा, त्यावेळेस कशाचीही व्यवस्था नव्हती, फार प्रतिकूल परिस्थिती होती. म्हणजे शिक्षणाला असं जसं पाहिजे तसं पोषक वातावरण, आर्थिक परिस्थिती, हां, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे की त्या प्रतिकूल होत्या. परंतु आदर, विश्वास, सहकार्य करण्याची भावना हे प्रत्येकात होती. असं. परंतु शिस्त लावण्याचा प्रयत्न त्यावेळेस झाला. आता शिक्षण हे त्यावेळेसही मिळत आहे, आताही मिळते आहे. सध्याची परिस्थिती हे डिजिटल युगाची आहे. हां, त्यावेळेस असं काही प्लॅटफॉर्म नव्हता कॉन्क्रीट असा. तसं मार्गदर्शन करणारे शिक्षकापैकी थोडे लोक होते, परंतु दुसरं जे जीवनाविषयक किंवा एक आपल्या जीवनाला चांगली कलाटणी मिळावी अशा पद्धतीचं मार्गदर्शन हे आपल्या घरामध्ये मिळत नव्हतं, आजूबाजूला मिळत नव्हतं किंवा कुठे. जे विद्यार्थी चांगले होते, अभ्यासू, त्यांनी आपला मार्ग निवडला. आता एक प्लस पॉईंट म्हणजे खूप महत्त्वाचा, आपल्या शाळेमध्ये जे टेक्निकल हायस्कूल होतं त्याच्याने हजारो विद्यार्थ्यांचे जीवन हे सुखमय झाले. कारण का, हा परिस्थिती त्यावेळेस पैसा हा म्हणून दिसायचा नाही, हा कारण पैसा खूप महत्व होतं. आता पैशाला महत्व नाही. हा, आता पैसा आहे परंतु माणसाला सुख नाही, चैन नाही. हा, त्याचं मन असं भटकत राहते, त्याच्या घरात शांतता नसते, नेहमी किटकिट. त्याला कारण ही एकच आहे की सगळेजण हे पैशाकडे धावतात की त्याला समाधान पाहिजेत माणसाला. हा, जो मनुष्य समाधानी आहे, निस्वार्थी आहे, त्याला आपल्या आपल्या प्रपंचापुरतं पाहिजेत असा जो विचार करतो तो मनुष्य कधीही दुखी राहू शकत नाही, तो सुखीच राहतो.
आणि शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे. हा, ज्याने त्या शिक्षणाचा सदुपयोग केला त्याने आपलं जीवन चांगलं केलं. आणि आता कसं आहे, जॉब म्हणा किंवा नोकरी म्हणा, हा, हे ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग आहे. लोक खूप प्रयत्न करतात, कसं वागता, काय करता, हेच तुमच्या सोबत जाणार आहे आणि ते टिकणार आहे आणि राहणार आहे, त्याच आठवणी येतात. आता जास्त काही बोलत नाही मी, लिहिण्यासारखं खूप आणलं आहे परंतु बोलू शकत नाही. शेवटी तुम्हाला भावी आयुष्य खूप सुखाचं जावो, समृद्धीचं जावो, आणखी याच्या पुढचा मार्ग आणखी तुम्हाला आणखी सुकर हो, समाधानी हो, हेच एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.